चांदीचे डोळे नेले चोरून, मूर्तीची विटंबना केल्याने अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल. कळंब तालुक्यातील पाच किमी अंतरावरील दुर्ग किल्ला जंगलात असलेल्या नवसाला पावणाऱ्या हनुमान मंदिरामधील हनुमानजीच्या मूर्तीची फोडतोड करून चांदीचे डोळे, नाक, चांदीचा ओम चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना पंचवीस जूनच्या सायंकाळी चार वाजण्याच्या दरम्यान घडली. भवानी किल्ला हा पुरातन राजाचा असून त्याची कोल्हाटीन पट्टराणी राज्य करीत असल्याची आख्यायिका आहे. सदर किल्ल्यावर एकेकाळी सोन्याचा धूर निघत होता, त्यामुळे सोने काढणाऱ्या गॅगरने किल्ल्यावर जागोजागी खड्डे करून ठेवले आहे. तर यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या देवी देवतांचे मूर्तींची विटंबना केली होती. अशाच प्रकारे वनविभागाच्या जंगलात भाविकांनी नवसाला पावणाऱ्या हनुमानजीच्या मंदिरावरील पुरातन टीनपत्र्याचे छत काढून मंदिर बांधकाम केले असून दूरदूरचे भाविक येथे नवस फेडण्यासाठी येतात. या ठिकाणी चोरी झाल्याचे माहीत पडल्याने रात्री दहा वाजता दीड दोनशे भाविक पोलीस स्टेशनवर धडकून त्यांनी तक्रार दिली. त्यावर अज्ञात चोरट्यांवर कलम तीनशे एकोणऐंशी भादंविचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.